हरे कृष्ण मित्रांनो, सकाळचे वाजलेले आहेत सात आणि मी आज जाणार आहे
फ्रूट मार्केट,
कारण की आपण जाणार आहोत आंबे आणण्यासाठी. आपले एक मित्र आहेत की ज्यांच्या गावातून आज आंबे येणार आहेत ते विकण्यासाठी, तर ते आंबे आज आपल्याला आणायला जायचे आहेत, कारण खूप छान असे गोड आंबे आहेत ते आणि आपले मित्र असल्यामुळे त्यांची गॅरंटी आहे की आंबे खूपच छान आहेत, पण तुम्ही तिकडे जाऊन घ्या, कारण की तुम्हाला नाहीतर गावात यावं लागेल आंबे घेण्यासाठी.
फ्रूट मार्केटमध्ये
त्याच्यामुळे आम्ही इकडे लातूरातल्या लातूरामध्ये जाणार आहे आंबे आणण्यासाठी. आणि चला तर आज मी तुम्हाला त्याच निमित्ताने
फ्रूट मार्केट सुद्धा दाखवतो.
सकाळचे वाजलेले आहेत सात आणि मी बिना आंघोळीचं आज ब्लॉग काढत आहे, कारण की जे मित्र आहेत आपले त्यांनी सांगितलं होतं की साडेसात वाजेपर्यंत तुम्ही घरून निघाला तरी चालेल, पण सात वाजता त्यांचा फोन आला की लवकर या, गाडी आलेली आहे मार्केटमध्ये, नाहीतर आंबे संपून जातील. त्याच्यामुळे आम्हाला लवकर जायचं आहे आणि आंबे घेऊन यायचे आहेत. चला तर डायरेक्ट जाऊयात
फ्रूट मार्केटमध्ये.
सकाळचे वाजलेले आहेत साडेसात जवळपास, त्याच्यामुळे तेवढी ट्रॅफिक नाही आहे रोडवरती. आणि ही आहे लातूरमधील सात मजली इमारत म्हणजेच लातूर जिल्हा मध्यवर्ती बँक आणि त्याच्यासमोरच ही आहे लातूर महानगरपालिका. जसं की आपल्या सर्वांना माहीतच आहे, ही आहे गंजगोलाई आणि सकाळची वेळ असल्यामुळे बिलकुल ट्रॅफिक नाही आहे आणि फळांचे वगैरे गाडे पण थोडेसे आहेत, पण कस्टमर नाही आहेत, कारण सकाळची वेळ आहे. दहा अकराच्या नंतर बऱ्यापैकी गर्दी होते गोलाईमध्ये आणि गोलाईसारखी गर्दी अख्ख्या लातूरमध्ये कुठेच नसते, पण सकाळची वेळ असल्यामुळे व्यवस्थित दिसतंय आता.
देवगड हापूस आहे, ये देवगड हापूस आहे, देवगड हापूस, देवगड hapus, keshar keshar keshar, ये के दशेरी लेव, केशर लेव, केशर लेव, दशेरी लेव, दशेरी लेव, केशर लेव.
चाललो आहे आतमध्ये आणि आता तुम्हाला माझा आवाज ऐकू येणार नाही, फक्त मार्केटमधल्या व्यापाऱ्यांचा आवाज ऐकू येईल.
आलो का? हो, आलोत आम्ही. बरं बरं, या या या, बघतो तोवर आता.
हे बघा, इकडे किती सारे कलिंगड ठेवलेले आहेत विकण्यासाठी. तिकडे ती लांब गाडी दिसते ना उभी, त्याच्यामध्ये अननस आहेत, पूर्ण गाडी भरून अननस. बघा किती मस्त सजवून ठेवलेले आहेत. आंबेच आंबे आहेत नुसते मार्केटमध्ये. सगळ्यात जास्त आंबे बघायला भेटतील तुम्हाला मार्केटमध्ये आज, कारण आंब्याचं सीझन आहे ना, त्याच्यामुळे नुसते आंबे. हे बघा, नुसते आंबे.
चलो भाई, आ जाओ भाई, केशर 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 केशर.
बोली चालू आहे, बोली.
ओ राजू भैया, ओ राजू भाई, ये चक्कू है क्या सेब है?
आने वाली
हा.
अभी अचार सोचा है. एक सौ साठ रुपया, एक सौ साठ रुपया, एक सौ साठ रुपया, सत्तर रुपया, सत्तर रुपया, एक सौ सत्तर रुपया, एक सौ सत्तर रुपया, एक सौ सत्तर रुपया, एक सौ अस्सी रुपया, आया भाव रुपया, एक सौ अस्सी. लेव ना फिर लेव ना, क्या मुंडे हिला रहे हैं? लिखो इनको, वो इनको लिखो. माल बनी सब बनी, नहीं तो छोड़ देने का. माल बनी ना तो आप लेने का.
माल देने का नहीं तो हाथ डाल के लगाने का एक चोर है मेरा मेरी कैरेट लेना एक कसूरी दस रुपया किलो, कांटे पे पैसे देने का।
आम्ही घेतला आहे आंबा, खूप छान असा. हे बघा, मोठे मोठे आंबे आहेत. आता बघूया कधी पिकतात ते, कारण की आता सध्या तर हे हिरवे आहेत, त्याच्यामुळे वेळ लागेल पिकण्यासाठी. आणि पिकल्यानंतर मी तुम्हाला नक्की सांगेल गोड होते का कसे होते ते. मस्त मोठे मोठे आंबे. ही एक पिशवी आहे आणि इकडे ही एक पिशवी आहे. दोन पिशव्या भरून आंबे आहेत. मला वाटतं पंधरा वीस दिवस तर जातील हे आईला आणि मला. आणि मित्रांनो, मी आता आलेलो आहे घरी आणि मस्तपैकी फ्रेश झालेलो आहे आताच. आणि बघूया आईनी जेवायला काय बनवलेलं आहे आजच्या special dish मध्ये. चला तर बघूयात. आई, जेवायला काय बनवलीस आज?
जेवण भात भाजी.
कशाची भाजी?
ही आहे भाजी. हे बघा पनीर.
वाव, आज पनीर आहे.
आज पनीर बनवलं.
वाव, मस्त, माझी फेवरेट भाजी आज.
तुझी फेवरेट भाजी.
अजून काय? पनीरची भाजी आणि
भात चपाती.
ओके.
हां,
हे काय आई?
हे क्रीम म्हणजे काजू.
काजूची ग्रेव्ही, त्याला पिसून टाकलीस का?
हो हो.
त्याच्यामुळे काय होतं?
मस्त गाढा होतो आणि चव पण लागते.
भाजीला चव लागते.
हम्म. आता गाढा होईल बघ जरा.
तर आज आईनी बनवलेलं आहे माझी special dish म्हणजेच मटर पनीर. आणि बघूया आईने आंबे कुठे ठेवलेले आहेत ते.
हो, चला आंबे दाखवू.
आईने आंबे ठेवलेले आहेत ह्या शिड्यांच्या रूममध्ये, म्हणजे पायऱ्याच्या रूममध्ये. आई इकडे दाखव आंबे कुठे आहेत. वाव, मस्त ठेवलेत हा. ह्याला गवत आणायला लागेल ना आई, ते सुकलेले गवत,
ऊस ऊसाच
ऊसाचं पाचट आणावं लागेल.
मिळाला तर आणा, नाही मिळाला तर काय कर.
मग ह्याच्यात पण पिकेल की नाही?
हो पिकतं.
आंबे पिकतील ना ह्याच्यात पण?
मग गेल्या वर्षी आपण असे पिकवले होते.
हां
पिकतात असे पण, पण भेटले तर आणा.
ठीक आहे.
हं?
आणि अशा प्रकारे आईने त्याला मस्तपैकी ठेवलेले आहेत पिकण्यासाठी. आणि मित्रांनो, आता मस्तपैकी आईने माझी फेवरेट भाजी पण बनवलेली आहे. आता छानपैकी असं जेवतो आणि मस्तपैकी आराम करतो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.